हा ट्रॅक्टर फसला तर हा ट्रॅक्टर काढासाठी हा ट्रॅक्टर आणला, तर हाही फसला होता. पाहू आता निघते का आता.
ऐसा तो
हो, तुम्हारे इधर बहुत बड़ा गिलास में लस्सी या चाय पीते.
ओ, वो तो हमारी खासियत है पंजाब वालों की और हरियाणा वालों की.
खा त्या टक्क्याला काय करतेस?
किती टक्के?
मा- नापास झालाच नाही येंगाड्या. हारवेस्टर चालत आहे ते आपल्या मागं दिसत आहे, तिच्या खाली ठेवू आपण मोबाईल. Good morning. दिवसाची सुरुवात झालेली आहे. आता सात वाजून एकवीस मिनिट झालेले आहेत ना.
मिनी
पियुषी, आंघोळ केलास का?
आंघोळ की सगळी झाली.
आणि पार्थवी आता चालली आपल्या गावाला. आणि हे पार्थवीची बाई तिथी, हा त्या भाऊ गीती. आंघोळ केलास बाबू?
तू पाटील
आणि हा पा, हा झोपरी केस आत्ता झोपून उठला हो का?
पोजू. ये देखो, फुकट्या केक खा रहा है, केक केक.
आता आपण प्रँक करणार आहोत. मुन्नीचा रिझल्ट आहे तर आपण मुन्नीला लावू फोन, त्याचे रिॲक्शन पाहू का म्हणताय. हॅलो, कुठं आहे?
आम्ही आहो आता वावर.
वावरी?
हो.
अं, इंग्लिश राहिला गडी तुझा सब्जेक्ट.
हा.
इंग्लिश राहिला, इंग्लिश.
कोबायला
आत्ताच.
किती आहे?
बाई, इंग्लिश राहिला दोन मार्कानं.
किती आहे ते सांग.
का?
किती टक्के?
त्या टक्क्याला काय करतेस? मा नापास झालाच नाही येंगाड्या.
इंग्लिशचा विषय राहिला का?
हो.
मला वाटलं इंग्लिशचा राहील म्हणून.
दोन मार्कानं राहिला. काय ना?
मला माहित होता, कारण सांगू?
का?
इंग- इंग्लिशच्या पेपराला सांगाच नाही.
चांगला नाही का? बाकी पेपराला चांगला?
हो, कारण की आम्ही पहिल्याच रूम मध्ये होता ना इंग्लिशच्या पेपराला.
अच्छा अच्छा, पाहिजे चेक कर.
पेपर द्यावा लागेल मग ते एकच ला- एकच द्यावा लागेल ना इंग्लिशचा.
हो, इंग्लिशच्याच द्यावं लागते. होतेच पास, लवकरच राहते पेपर.
हा.
तो चलिए भैया, आप निकलते हैं. थोडासा आपला भाऊची तब्येत खराब झाली म्हणते, धाव धाव ते याला थोडा दवाखान्यात दाखवून आणतो, म्हणजे तो वीक झाला. काय ना, जास्त धावते करा येणं, ऊन बहुत आहे, टेम्परेचर सांगतो याला, पण कोण सांगाल. जाऊ द्या, नेतो आता याला दवाखान्यात. Coming soon result, S S C result. आणि हे दहावीत आहे तर हिची एक्साइटमेंट भेव लागते म्हणते.
पक्का भेव लागत आहे. पक्का पक्का भेव लागत आहे बोल पक्का.
काय लागत आहे?
भेव.
भेव लागते म्हणजे जसं काही हिला जंगलात जायचं आहे.
सांगू काय रोल नंबर?
जे डबल झिरो एकोणनव्वद पंधरा.
पंधरा. सुषमा.
मुन्नी भाई, क्या है तेरा रिजल्ट? क्या है तेरा रिजल्ट? पास हो गया भाई, चौवेचाळीस पर्सेंट भेटले तुला. अब देखेंगे पेरना.
मला पक्का लागत आहे double eight seven four.
Double eight
Screenshot नाही मारलास त्याचा.
का होते डबल एट सेवन फोर
कर
अंतकला. अबो अबो ये कोण पेरना पेरना ए पेरना. अब रिझल्ट रिझल्ट चौऱ्याहत्तर आहेत इंग्लिश मध्ये, मराठी चौऱ्याहत्तर, हिंदी मध्ये नाईन्टी वन. इंग्लिश होते तर अरे अरे नापास. ऐंशी टक्के भेटले, ऐंशी टक्के भेटले भाईला. लढते तरी ऐंशी टक्के भेटले, फक्त ऐंशी टक्के भेटले भाऊला. का म्हणणं आहे तुला सांगायला? ऐंशी टक्के भेटले त्या नातनीला.
मला काकरा आहे किती काही भेटत.
हा चौवेचाळीस भेटले भाऊ तुला. पुरा रिझल्ट पाहिलो आता लाईव्ह मध्ये, तुझ्या ब्लॉग मध्ये घेतलो पुरा रिझल्ट.
गेलास का भाऊ?
हो पुरा कॉल बी तुझ्या ब्लॉग मध्ये होईल. पेढे वाटतेस का
भाऊ आता मी इकडं बाहेर गावी नाही तर आता बिर्याणीचा रंग नसतो भाऊ.
लढत आहे म्हणा. पेरणी नापास झाली म्हणा,
एकटा झालेला गेला भाऊ.
आता बिर्याणी हो उद्या चारजो बिर्याणी ठीक आहे.
पेरणी नापास झाली म्हणा.
हो, हो, का भाऊ, हो का भाऊ?
आणि पेरणीला भेटले ऐंशी.
आणि ते बरोबर आहे ना, ते दररोज शाळेत ते ट्युशन लावते.
तर भाई साहेब आता वाजले एक वाजून एकावन्न मिनिटानं. तो गुजरातला गेलं तर त्याने आणलं चटया. पहा तुम्ही, म्हणजे याला समजते का घरी का नेला पाहिजे, का आणला पाहिजे.
पोरगा आहे म्हणा हा कामाचा.
काय गुणाचा आहे, गुणाचा आहे. सतरा रुपयाची एक पडली भाऊ बा, सतरा रुपये. तो गुजरातला काय गेलं आहे तुम्हाला सांगायच्याच राहिलो साला हेट सांगतो मग. आता दुपार झाली, चांगलं आहे पण आंब्याचा रस पिऊन टाकतो बढियापैकी. ते भाऊ आता सिद्धा पोहोचला वावरी. वावरी चालू आहे मशीन, तेव्हा हार्वेस्टर अजून धान कापणा चालू झाला. आणि हा जो आहे हा थोडा थोडा जो आपला मशीन चालते तर त्याच्या साईडला तो थोडा थोडा सुटते, ते तुम्हाला दाखवतो ते आपल्याला कापा लागते. जे आहे ना असं थोडा साईड साईडला जे राहते ना त्याच्या कटरमध्ये येत नाही, तर तो असा आपला साईडला कापा लागते, तो तिथे नेऊन फेकायचा, म्हणजे मग ते पुन्हा होते ते. ती पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर होता, पंचेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये आता धान कापत आहे भाऊ पंचेचाळीस. हा कशी गरमी होत असेल, गरमी आता जे वावरात आहे त्यालाच माहित आहे.
ये देखो पंजाब दा पुत्र, ये पंजाब से आया है मुंडा. अरे पंजाब से सॉन्ग बज रहे इधर. तो देख सकते हैं ये जो मालिक है, मालिक होना तो ऐसा होना कैसा. ये ये किसान भाइयों को स्प्राइट पिलाते, म्हणजे आपण शेतकरी आहे त्याला हे पाजते स्प्राईट, म्हणजे असा मालक पाहिजे. पाहिला आंबा कोठी स्प्राईट
घे आंबा पाहिजे, घे आंबा.
आंबा
आहे ना म्हणून आंबा नाही, नाही तर आंबा खाल्ला असतास.
मग पाहिजे तू
बस बस बस. व्ह्यू पाहू शकता तुम्ही, व्ह्यू बहुत जोरदार आहे ना इकडे. मस्त थंडा पेत आहे. हा पा फुकट तर पहिलंच. हा का हो का हो बाबू, सांग बरं का हो बे?
यू बोल दी यू जिच्या तुझा.
हा याला का म्हणते सांग ना. हा
दोन दोन पे
बे का म्हणते?
बाई एक जण बे
स्प्राईट पिणे के बाद, स्प्राईट पिऊन झाल्यानंतर हा जो मोबाईल आहे हातात, तो मोबाईल हार्वेस्टरच्या खाली ठेवणार आहोत. खाली ठेवल्यानंतर मोबाईल मध्ये जो शूट येणार आहे तो कसा येते ते आपण पाहू. मोबाईल फुटला तर गेला, आणि जर काही आला म्हणजे जो आला तर आला, पण जो अँगल मध्ये कॅमेरा अँगल मध्ये जो येणार आहे तो बहुत जोरदार येईल असं मला वाटत आहे. तर पाहू आपण, म्हणजे ट्राय करून पाहू. जो हार्वेस्टर चालत आहे ते आपल्या मागं दिसत आहे, तिच्या खाली ठेवू आपण मोबाईल. जो कटर का कापते धान, तर तो पाहू कसा येते. तर ठेवणार आहोत माई आहे म्हणते कातर म्हणते, तर पाहू कातर तर
का होते का
का होते. तर फुटले तर गेले पन्नास हजार बावन्न हजार.
कुठला तर गेले बावन्न हजार.
ये भैया अब ड्रायव्हर चेंज होने वाले हैं. आता संदीप भाऊ चालवणार आहे गाडी, तर पाहू मोबाईल अंदर. आता ड्रायव्हर चेंज होत आहे, तर पाहू कोणत्या साईडला ठेवायचा, कसा ठेवायचा आता. तर भाऊ आता ठेवणार आहो मोबाईल, पाहू शकता मोबाईल इथे आहो मी. ठेवू का येते?
मोबाईल कुठे गेला?
हा, इकडे आहे. हा, इकडे. अरे साला.
दोन नाही पण अर्धा पाऊन सांडला सर.
जमा करता येईल ना.
हा आहे ती मुंडा आपला काय म्हणते खंबा आहे, तिथून ते मशीन चालत नाही तर हा एवढा कापा लागते भाऊ. कापला तर कसा ओके होऊन जाते काम. बस आता एवढा राहिला ना आपला तो तिकडं नेऊन वाळू टाकायचं काम आहे. तो भाई साहब ये पंजाबी मुंडा है, पंजाब दा पुत्र की नाम है छोरा रामपाल जी बोलते नाम.
रामपाल जी,
पंजाब से कहाँ से भाई?
हरियाणा से हूँ जी।
हरियाणा से भैया. पंजाब दा हमारे गांव में, पंजाब दा पुत्र हमारे गांव में, कितनी बड़ी बात है हमारे गांव के लिए भैया. और क्या बोलते, कुछ हाल सुना अपने इधर का.
बस बढ़िया। हमारे उधर का हाल एक नंबर है जी। अभी
ओ मेरे को पगड़ी बांध के देते क्या?
अभी अभी तो टाइम नहीं है जी, अभी तो गाड़ी पे लगे, उसको तो आधा पौना घंटा लगेगा।
क्या लगता है कितना टाइम लगता है उसको? आधा पौना घंटा.
हाँ जी,
तो उसके लिए कितना मीटर कपड़ा होना?
उसके लिए सात मीटर।
सात मीटर.
हम्म,
सात मीटर बहुत ज़्यादा नहीं होता क्या?
नहीं तो
पगड़ी के लिए होता होना,
इतनी बड़ी लगेगी फिर अच्छी भी तो लगेगी।
अच्छी लगती.
हाँ
तर भाऊ आपण आता एखाद दिवस लावून पाहू पगडी, टाइम भेटला भाऊकडून तर तुम्हाला बी दाखवून कसा लावते तर पंजाबी पगड़ी.
कोई बात नहीं,
और जो अब हमारे इधर आए हो तो इधर का जो खाना है वो तुम्हारे इधर ऐसा ही है क्या? क्या चेंज लगता?
चेंज है हमारे इधर।
चेंज है.
हाँ,
तो हमारे इधर में कैसा चाय मिलती, तुम्हारे इधर सेम मिलती?
चाय तो मिलती है हमारे उधर भी, लेकिन सेम है चाय।
सेम, लेकिन
लेकिन जब अपन रात में खाना खाते हैं ना, दाल भात, वो हमारे उधर कम होता है।
हाँ हाँ दाल भात, भात ज़्यादा नहीं होता, रोटी या भाकर?
नहीं, रोटी रोटी ज़्यादा होती है हमारे।
रोटी. तुम्हारे इधर रोटी ही बोलते हैं क्या उसको?
हाँ,
और कुछ नए में जो हमारे इधर अलग है और तुम्हारे इधर अलग है वो सुनाओ. और तुम्हारे इधर बहुत बड़ा गिलास में लस्सी या चाय पीते,
ऐसा तो कुछ नहीं। ओ वो तो हमारी खासियत है पंजाब वालों की और हरियाणा वालों की। स्टील स्टील का गिलास,
खासियत है स्टील का ग्लास और बड़ा ग्लास, उसमें चाय या अपना लस्सी
बड़ा गिलास, चाय होए चाहे लस्सी होए, लेकिन मज़ा एक नंबर आता है।
बड़ा, यानी बड़ा ग्लास होना.
हाँ
तो ठीक है भाई, इतना सारा पंजाब दा पुत्र ने अपने को बताया.
ओके,
आ, ये क्या बोलता बे, इकड़े इकड़े बोले तो इधर आप बोले तो तुम्हारे इधर में क्या बोलते?
ठीक है जी। हमारे इधर आने को बोलते हैं पराए थे यार।
प्रा इत्या, ए प्रा इत्या, प्रा इत्या, समझला का पियुषिया? <laughs> तो ये बातचीत हो गई अपनी पंजाब के पुत्र से. तो आजचा तो दिवस आहे.
तर भाऊ आता हे टाली पक्की फुल झाली, ते साईडून तणीस लावून राहिला, म्हणजे जो धान आहे ना तो खालतं पडला नाही पाहिजे, असं आता भाऊचा म्हणणं आहे. आपला तर पहिलाच अनुभव, तो पाहू पडते का वाचते तर. हा इकडं पुरा धान कापून झाला, आता फक्त तो तिकडला राहिला थोडसा ना. व्ह्यू पाहू शकता तुम्ही, असा व्ह्यू आहे इकडला. तो भाऊ आता ट्रॅक्टर इथे थोडा फसला सारखा झाला आहे, कारण टाली पक्की फुल झाली तर तो दुसरा ट्रॅक्टर येऊन राहिला काळासाठी, निघते का का होते तर. तर दुसरा ट्रॅक्टर आणला भाऊ, तो ट्रॅक्टर काढायला, आता हा ट्रॅक्टर इथे फसला, पण आता पाहू निघते का आता. हो हा ट्रॅक्टर फसला तर हा ट्रॅक्टर काढासाठी हा ट्रॅक्टर आणला, तर हाही फसला होता. पाहू आता निघते का आता. निघेल का पियुष? तुल अ तुला का वाटून राहिला?
निघते निघते. हाय भरायला लागता ना, हाय फसलं असतं.
हम्म
अजून अजून दोन ट्रॅक्टर भरावं लागले, दोन अजून एक ट्रॅक्टर भरावं.
निघली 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 भाऊ, निघली निघली. गाईज अब पोहोच चुके घर में, टाली गेली, आता येणार आहे. आता तुम्ही पाहू शकता भाऊ, पुरा आभाळ जमलेला आहे आणि पूर्ण जो धान आहे तो धान पसरलेला आहे. हा धान हो म्हणजे येथून तांदूळ निघतेत बरं, तुम्हाला माहित नसेल तर. मग तो होते भात. व्ह्यू व्ह्यू पाहू शकता, व्ह्यू बहुत ही खास व्ह्यू आहे.
Yeah.